आज आपण नाश्त्यासाठी छान असा तांदूळाचा मऊसूत जाळीदार ढोकळा बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी छान मऊसूत ढोकळे होतात तांदूळचे. बघा, माझ्या मुलीला खूप आवडतात हे ढोकळे. ती लगेच ढोकळे बनवले आणि लगेच ती बघा लगेच ती खायला आलेली आहे. इतके छान तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहे एक वाटी तांदूळ. एका मोठ्या वाटीमध्ये एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. धुवून घेतल्यानंतर तांदूळ भिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. आता हा तांदूळ आपण भिजत ठेवणार आहोत. तर मी रात्रीच हा तांदूळ भिजत घातलेला आहे. जर तुम्हाला सकाळी ढोकळा बनवायचा असेल तर रात्रीच भिजवून ठेवायचा आणि जर नसेल लक्षात राहिलं तर तुम्ही सकाळी एक ते दोन तास अगोदर पाण्यामध्ये सकाळी सकाळी भिजत घालू शकतात. असं काही नाही की रात्रभर भिजवायला पाहिजे. आता तांदूळ भिजलेले आहेत, सकाळ झालेली आहे, त्याच्यावरचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एक ते दोन तासात देखील तांदूळ भिजतात, परंतु जर रात्री आठवण राहिली तर रात्रीच टाकून ठेवायचे. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला त्याच वाटीने पाव वाटी या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने आपल्याला दही घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दही कशा पद्धतीचं पाहिजे, तर खूप आंबट दही न नसावं. जर आंबट असेल तर अर्धीच वाटी घ्यायचं. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्या वाटीने अर्धी वाटी तांदूळ सॉरी दही घ्यायचं आहे. आणि जर कमी आंबट असेल, अगदी मोळं दही असेल तर मग पाऊण वाटी घ्यायचं. तर या ठिकाणी मी मोळं दही असल्यामुळे पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. दही टाकायचं, दह्यामुळे ढोकळ्याला खूप छान चव येते. आता बाकीचं साहित्य टाकून घेऊ. एक चमचा जिरं, हिरव्या मिरच्या आणि अद्रक. एक इंच अद्रक घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या फिक्या आहेत म्हणून तीन चार घेतलेल्या आहेत. अद्रक टाकून घेऊया आणि जिरं टाकायचं आहे. शक्यतो अद्रक जे आहे ते थोडंसं ठेचून मग टाका तुम्ही मिक्सरमध्ये, कारण की बऱ्याच वेळेला अद्रकाचे तुकडे राहतात. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा आपल्याला साखर टाकायची आहे. जाड साखर असेल तर ती टाकली तरी देखील चालेल. आता हे ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते छान बारीक असं दळून घ्यायचं आहे. हे बघा, पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जे पाऊण कप दही आपण टाकलं त्या दह्यामध्येच छान असे तांदूळ दळले गेलेले आहेत. बघा, अद्रकाचे थोडेसे तुकडे राहिले आहेत, ते मी आता काढून खलबत्त्यात ठेचून मग टाकेल. तर आता सर्व जे मिश्रण आहे दळलेलं ते एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं, तेल टाकल्यामुळे छान मऊसूत ढोकळे तयार होतात. आणि ढोकळा फुलण्यासाठी एक पॅकेट इनोचं टाकलेलं आहे, एक पाऊच इनो. आता हा इनो व्यवस्थित सर्व मिश्रणामध्ये झटपट मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि मिक्स केल्यानंतर आता लगेच आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला अगोदरच तेल लावून ठेवायचं आणि लगेच मिक्स केल्यानंतर ताबडतोब आपल्याला हे मिश्रण भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ढोकळा वाफवण्यासाठी अगोदरच मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि पाणी उकळलेलं आहे. पाणी अगोदरच उकळायला हवं, नंतर उकळायला ठेवलं तर ढोकळा पाहिजे तसा फुलत नाही. आता आपण ढोकळ्याचं जे भांडं आहे ते आता आपण स्टँड ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्या स्टँडवर ठेवायचं आणि वरून पॅक बसेल असं झाकण ठेवायचं आहे. पॅक झाकण ठेवूया आणि हा ढोकळा आता मीडियम गॅसवर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचा आहे. आता पंधरा ते वीस मिनिट ढोकळा वाफतो तोपर्यंत आपण चटणी बन बनवणार आहोत. खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं किंचितसं अद्रक म्हणजे अर्धा इंच आणि लसूणच्या पाकळ्या तीन ते चार. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे मीठ आणि एक चमचा जिरं. आधी सुरुवातीला मी कोरडंच फिरवून घेतलं, नंतर थोडंसं पाणी टाकून चटणी पातळ करून घेतली आहे किंवा नंतर अजून पाणी टाकून ही चटणी तुम्ही पातळ बनवू शकता. आता बघा, पंधरा मिनिटानंतर बघितल्यानंतर थोडासा ढोकळा कच्चा होता, त्याच्यामुळे पुन्हा वीस मिनिट मी हा ढोकळा ठेवलेला आहे. वीस मिनिटानंतर चाकू ढोकळ्यामध्ये बघायचा टाकून, सारण चाकूला चिपकलं नाही म्हणजेच ढोकळा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. ढोकळ्याचं भांडं बाहेर काढून घेतलं आणि हात लावण्याइतपत कोमट झाल्यानंतर ढोकळा आपण कट करून घेणार आहोत. ढोकळा कट करून घेऊया. पंधरा ते वीस मिनिट कितीही वेळ लागू शकतो, थोडाफार कमी जास्त होऊ शकतो वेळ. पंधरा ते वीस मिनिटामध्ये छान असा जाळीदार ढोकळा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा काढून घेणार आहोत. त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया आणि छान असा मऊसूत जाळीदार ढोकळा काढून घेऊया. असं पसरट काहीतरी घ्यायचं. हा भात काढायचा भात्या आहे, त्याच्याने छान निघतायत ढोकळे, म्हणून मी त्याच्याने काढते. चाकूने कधी कधी तुटतात, त्याच्यामुळे अशा पद्धतीने या भात्याने छान असे निघतात लवकर ढोकळे. तर आता आपण सर्विंग प्लेट तयार करून घेऊया. बेसन पिठाचे बऱ्याच प्रकारचे, मुगाच्या डाळीचे आपण ढोकळे बनवतो. नुसत्या तांदळाचे ढोकळे देखील बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडतील, छान मऊसूत असे लागतात.
आता हिरवी चटणी घेतलेली आहे, नंतर थोडासा टोमॅटोचा सॉस घेतलेला आहे. थोडीशी गार्निशिंगसाठी वरून आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. मस्त मऊसूत जाळीदार ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.